ॲलिसन ग्राफ्टिंगमध्ये केलेला तांबड्याचा प्लॉट आहे ना, तो आता आपल्याला काढायचा आहे. कारण विषय कसा झाला माहिती का, आता आपल्याला त्याचे करायचे अँगल, मग आता हा प्लॉट ठेविता तरी कवर. मग अशा पद्धतीने ना आपल्या इकडं काढायचं काम चालू आहे. म्हणजे कशी गंमत झाली माहिती का, जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात, तशा पद्धतीने ना आता हे सगळे ना जत्राचं पाल बिल काढायचं काम चालू आहे. टोकर बिकर त्याच्यात तारी वगैरे. आणि आपल्याला जशी जत्रा पांगल्यावर आहे ना आपल्या मनात जसे उमाळे दाटून येतं ना, का इकडं आहे ना मोठा पाळणा होता, इथं खाऊचं दुकान होतं, त्याच्यानंतर इथं कुस्त्या भरावल्या होत्या. मग असं आहे ना सगळे उमाळे दाटून पाहिला ना सगळ्याला मजा वाटायची, पण तो आहे ना तमाशाचा फड उभा करायचा आणि सोडायला आहे ना किती कष्ट लागत हे मात्र आहे ना काही कोणाला दिसत नाही.
तमाशा
मग अशा पद्धतीने ना आपला गोळा करून 25-25 टोकराचे पेंडके वगैरे बांधून घेतले आणि गणून आणि त्याने ना अशा पद्धतीने घरी व्यवस्थित घेऊन आले. त्यांना म्हटलं एकदम कंप्लीट आहे ना, आता थप्पी लावून द्या. तर जय हरी माऊली, राम राम मंडळ. हे आपले संडे फार्मर बरं का, म्हणजे हे शेतकरी असून शिक्षक सुद्धा आहे बरं का. चांदवड किरण वाघ सर आहे ना, हे सुद्धा आपले फॉलोअर आहे ना, ते खास आपल्याला भेटायला आले होते. ते म्हणे आम्ही ना जोडीनं तुमचे व्हिडिओ पाहतो आणि शेती करतो. वाघ सर म्हणे आम्हाला माहीत झालं दावचोडी तुमचं गाव आहे म्हणून आज खास भेटायला आलो. आणि त्यांनी सुद्धा आहे ना धन्यवाद. वलखेड गावची छोटी तिरशा आहे ना आपली फॉलोअर आहे बरं का, मग ते सुद्धा आहे ना आपल्याला धावती भेट देऊन गेले. या महिला फॉलोअर त्यांचं म्हणणं झालं, जसं तुम्ही जोडीनं शेतात नळी ओढीत होते ना तसेच आमचे सुद्धा कामं चालू राहतात, त्याच्यामुळे आम्हाला तुमचे व्हिडिओ फार आवडतात.
वर्ग सुद्धा आहे ना आपले व्हिडिओ पाहता, जे शेतकरी ना द्राक्ष शेती काम करणार.
सर्व फॉलोअर मंडळींचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.